नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगावच्या स्वीकृत नगरसेवकपदी प्रितम शहा यांची एकमताने निवड, मान्यवरांनी केले अभिनंदन. कोरेगाव नगरपंचायतीच्या रिक्त असलेल्या स्वीकृत नगरसेवकपदी प्रितम सुरेश शहा यांची गुरुवारी सायंकाळी साडेपाच वाजता एकमताने निवड करण्यात आली. अध्यासी अधिकारी तथा प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या नगरसेवकांच्या विशेष बैठकीत शहा यांचा एकमेव अर्ज दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर करण्यात आले. स्वीकृत नगरसेवक मुन्नाभाई काझी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिल्याने नगरसेवक पदाची जागा रिक्त झाली होती. त्या जागेवर नव्याने निवड करण्याचा कार्यक्रम जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जाहीर केला होता. त्यासाठी त्यांनी अध्यासी अधिकारी म्हणून प्रांताधिकारी अभिजित नाईक यांची नियुक्ती केली होती. गुरुवारी सायंकाळी नगरपंचायतीच्या छत्रपती शिवाजी महाराज सभागृहामध्ये नाईक यांच्या अध्यक्षतेखाली नगरसेवकांची विशेष बैठक झाली. त्यामध्ये शहा यांचा एकमेव अर्ज दाखल झाला असल्याने निवड बिनविरोध झाल्याचे जाहीर करण्यात आले. यावेळी मुख्याधिकारी विजया घाडगे यांनी सभेचे कामकाज सुरू केले. नगराध्यक्ष दीपाली बर्गे, उपनगराध्यक्ष सुनीलदादा बर्गे यांच्यासह नगरसेवक राहुल रघुनाथ बर्गे, साईप्रसाद बर्गे, सागर विरकर, सागर बर्गे, राजेंद्र वैराट, शीतल बर्गे, संगीता ओसवाल, स्नेहल आवटे व संजीवनी बर्गे उपस्थित होत्या. निवडीनंतर नगरसेवक प्रीतम शहा यांनी सभागृहात उपस्थित असलेले आपले पिताश्री सुरेश शहा यांना ज्येष्ठ व्यापारी जयंत शेठ बहुवा यांचे आशीर्वाद घेतले. बाजार समितीचे संचालक सुनील निदाद व व्यापारी नितीन उर्फ बप्पू शेठ ओसवाल यांनी त्यांचे विशेष अभिनंदन केले. कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांचे कट्टर समर्थक असलेल्या प्रीतम शहा यांनी कोरेगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे प्रदीर्घकाळ संचालकपद भूषवले आहे. विविध सामाजिक संस्थांशी ते निगडीत असून कोरेगावातील प्रख्यात भुसार मालाचे व्यापारी म्हणून त्यांचा पश्चिम महाराष्ट्रात नावलौकिक आहे. या निवडीबद्दल प्रीतम शहा यांचे केंद्रीय सहकार राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहोळ, नामदार महेश शिंदे, सातारा जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक सुनील खत्री, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, माजी नगरसेवक महेश बर्गे, माजी उपनगराध्यक्ष जयवंत पवार, पृथ्वीराज बर्गे, अजय भास्करराव बर्गे, कुमार शिंदे, सुभाष बनसोडे, रंगेश मर्दा, आदित्य शहा, ऋषभ शहा यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीचे पदाधिकारी, सदस्य, नगरसेवक, नगरसेविका, विविध संस्थांचे पदाधिकारी, कार्यकर्ते व नागरिकांनी अभिनंदन केले.